या अशा बायकोला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही, तिला त्वरित फाशी दिली गेली पाहिजे, अशाच प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. एका मुलाचं स्वप्न काय असतं की आपलं बॅकग्राऊंड जरा आपण सुधारलं पाहिजे, म्हणजेच की आपल्याजवळ थोडाफार पैसा, आपली परिस्थिती त्याने सुधारली गेली पाहिजे असं सर्वांना वाटतं. आणि त्यानंतर असं वाटतं की आपल्याला एखादी चांगली बायको, नवरी मिळाली तर आपलं जे पुढचं भविष्य आहे ते उत्तमच जाणार. परंतु इंदोरच्या Raja Raghuvanshi मर्डर केसमध्ये मन हेलावून टाकणारा खुलासा समोर आला. आता या दोघांचं तर लग्न झालं, हनीमूनला सुद्धा गेले, परंतु नवरीने जे केलेलं आहे, त्याच्या बायकोने जे केलेलं आहे ते अत्यंत क्रूर आहे. राजा रघुवंशीचे जे व्हिडिओ आहेत सोशल मीडियावरती आता व्हायरल होत आहेत. कशा प्रकारे तो आनंदी होता, लग्न होण्यापूर्वी तो आनंदी होता, त्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्याच्या आईची सुद्धा एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे, ती सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर हे जे लोक दिसत आहेत, जे टोटल 6 लोक असे सांगितले जात आहेत, यामध्ये 6 लोकांनी मिळून राजा रघुवंशीचा खून केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बायकोसुद्धा सामील होती आणि त्या बायकोचा प्रियकरसुद्धा त्यामध्ये सामील होता. तर हे संपूर्ण प्रकरण आज आपण बघणार आहोत. तर अनेक स्तरातून अशाच प्रतिक्रिया येत आहेत की आता लग्न करायला सुद्धा अनेक मुलं घाबरणार. तर यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे ते व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की पहा. तर ही संपूर्ण केस आज आपण बघणार आहोत. आता राजा रघुवंश म्हणजे जो हा पती दिसत आहे तो इंदोरचा आहे आणि त्याचं लग्न जमलं. लग्न जमलं ते म्हणजे सोनमसोबत. आता सोनमसोबत लग्न जमलं, परंतु त्याला पुढे माहिती नव्हतं की आपल्यासोबत असं काही घडेल. तर लग्नाच्या अगोदरचे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत, त्याचे रील्स सोशल मीडियावरती ट्रेंड करत आहेत, व्हायरल होत आहेत. लग्नाच्या अगोदर तो किती खुश होता याच व्हिडिओमधून तुम्हाला पाहायला मिळत असेल. जर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर लग्नाच्या अगोदरचे आणि जेव्हा लग्न जमत होतं आणि अक्षरशः लग्नाच्या वेळेचे सुद्धा त्याने सोशल मीडियावरती व्हिडिओ शेअर केले होते आणि त्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी ते दोघे पुन्हा हनीमूनला गेले होते आणि हनीमूनला गेले असता त्याच्यासोबत असा घात झालेला आहे. सोनमच्या घरच्यांनी तिचे लग्न इंदूरचे ट्रान्सपोर्ट व्यावसायिक राजा रघुवंशी यांच्याशी ठरवले होते. म्हणजे राजा हा ट्रान्सपोर्ट व्यावसायिक होता. 11 मे 2025 रोजी सोनम आणि राजा विवाह बंधनात अडकले. मात्र सोनम अजूनही आपले प्रेम मिळवण्यासाठी कोणतीही सीमा ओलांडायला तयार होती. परिणामी लग्नाच्या अवघ्या 6 दिवसानंतरच राज कुशवाहाने राजाला मार्गातून दूर करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे जो राजा होता त्याला तिच्या बायकोचा प्रियकर जो होता राज कुशवाहाने त्याने संपवलेला आहे. त्यापूर्वी त्या आईची ऑडिओ क्लिप पहा.
हेलो, हाँ उतर आए?
हाँ।
मैंने क्या आ गए नीचे?
हेलो,
कहाँ पे हो तुम? ऊपर पहाड़ पे कि नीचे आए?
ऊपर आ गया मैं, आप जाके पहुंचा ऊपर मैं।
रात को नीचे रुके थे?
हाँ।
कुछ खाने का मिला कि नहीं मिला?
अभी केले खा लिया मैं।
क्या खा लिए?
अरे अभी केले खा रहा हूँ, अभी हाल पहुंचा हूँ, अब यहाँ से निकलूंगा।
तर ही ऑडिओ क्लिप होती राजाच्या आईची. म्हणजे ते दोघे जेव्हा हनीमूनला गेले होते तेव्हा अक्षरशः त्या माऊलीने विचारपूस केली होती की काही खाल्लं का तुम्ही, डोंगरावरून खाली गेलात का, अशा प्रकारचं आईने जे होते विचारपूस केली होती. आणि त्यानंतर त्याने सुद्धा सांगितलं होतं की मी केळे वगैरे खाल्ले, असं त्या संपूर्ण ऑडिओ क्लिपमधून समोर येत आहे. मग सोनमने योजनेनुसार राजाला हनीमूनसाठी मेघालय घेऊन गेली. शिलाँगमध्ये राज कुशवाहाचे 3 मित्र सोनमची वाट पाहत होते. मग गाईडनेही या गोष्टीला दुजोरा देत सांगितले की शिलाँगमध्ये राजा आणि सोनम एकटे नव्हते, तर त्यांच्यासोबत 3 इतर लोकही उपस्थित होती. चौघांनी मिळून राजाला ठार मारले आणि त्याचा मृतदेह लपवण्यासाठी खोल दरीत फेकून दिला. आता त्याचा मृतदेह खोल दरीत फेकून दिल्यानंतर तिने सुद्धा पळ काढला आणि असंच सोशल मीडियावरती व्हायरल झालं होतं की जी राजाची बायको होती सोनम, ती बेपत्ता झालेली आहे आणि राजाचा खून झालेला आहे असंच समोर आलं होतं. परंतु जेव्हा जेव्हा पुढे खुलासे होत गेले तेव्हा त्या सोनमचा जो प्रियकर होता राज, तो समोर आला आणि त्याचे मित्रसुद्धा त्यानंतर समोर आले आणि ही संपूर्ण केस अक्षरशः बाहेर आली. आता हा राज नक्की कोण होता आणि त्याची सोनमशी कशी मैत्री झाली होती? राज कुशवाहा याने वयाने सोनम रघुवंशीपेक्षा, म्हणजे सोनम जी होती तिच्यापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. सोनम रघुवंशीच्या कुटुंबियाचे एक प्लायवूडचे दुकानसुद्धा होते. राज कुशवाहा याच दुकानात काम करत होता. दुकानात येणाऱ्या जाणाऱ्या दरम्यान सोनमची भेट राजशी झाली. काही काळात दोघांची मैत्री झाली आणि नंतर ही मैत्रीच प्रेमात झाली. मग त्यावरूनच हे संपूर्ण प्रकरण असं घडलं. बरं, तुम्ही या फोटोवरून सुद्धा पाहू शकता की यामध्ये तिला कोणी जास्त खुश ठेवू शकलं असतं. आता तुम्ही इथे म्हणाल की प्रश्न फक्त इथं प्रेमाचा आहे, प्रेमामध्ये व्यक्ती काहीही करू शकतो. बरं, ते सर्व ठीक आहे, परंतु लग्नाच्या अगोदर जरी सोनम एकदा जरी राजाला म्हटले असते की माझं असं असं त्याच्यावरती प्रेम आहे, माझ्या आयुष्यात दुसरा कोणी व्यक्ती आहे, तरी राजाने तिला नकार दिला असता, म्हणजेच पाहायला गेल्यावरती राजाने आईवडिलांना सांगितलं असतं की ही मला मुलगी पसंत नाही, असं काहीसं घडलंच असतं. परंतु तिने थेट लग्न केलं आणि हनीमूनला घेऊन गेली आणि त्यानंतर त्याचा खून केला. बरं, तिच्या डोक्यात असं आलंच कसं की खून जरी केला तरी आपण यातून वाचू शकेल. ॲट the end एका चांगल्या मुलाचं आयुष्य आणि कुटुंब बर्बाद झालेलं आहे, तेही एका बाईमुळे. तर इथून पुढे अनेकांनी असं सुझाव दिलेला आहे की जर तुम्ही नवरी किंवा नवरा बघत असाल त्यावेळी तुम्ही एक प्रश्न नक्की विचारा की तुमच्या आयुष्यात कोण आहे का, जर असेल तर मी स्वखुशीने तुला नकार देईन. अशा प्रकारचा जो ट्रेंड आहे तुम्ही आता चालू केलं पाहिजे. त्यामुळे अशा अनेक घटनांना आळा बसू शकतो किंवा यातून अनेक जणांचे प्राण वाचू शकतात. अशाच कमेंट्स बऱ्याच युजरांच्या येत आहेत. ॲट the end त्या सोनमने त्या राजाचे आयुष्य आणि कुटुंब कायमचंच बर्बाद केलेलं आहे, त्यामुळे त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.